दोन्ही नेते एका कार्यक्रमानिमित्त शनिवारी एकत्र आले. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि शिवसेना नेते आणि माजी महापौर नंदकुमार घोडिले पक्षपात करत असल्याचा आरोप संदीपान भुमरे यांनी केला. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये वाद सुरू झाला. महाराष्ट्रातील राजकारण गेल्या काही वर्षापासून वेगळ्या वळणावर आले. महाराष्ट्रातील या बदलत्या राजकारणाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांच्यापासून अनेक ज्येष्ठ नेत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. एकदा महाराष्ट्रातील आदर्श राजकीय परंपरेला तडा जाणारा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलाय. दोन्ही शिवसेना पक्षातील आजी माजी खासदारांमध्ये जबरदस्त वाद झालाय. व्यासपीठावर त्यांच्यात तुतुमयमय झाली, दमही भरला गेला, टिंगलही करण्यात आली. खासदार संदीपान भुमरे आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यात हा प्रकार घडला. दोन्ही नेते एका कार्यक्रमानिमित्त शनिवारी एकत्र आले. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि शिवसेना नेते आणि माजी महापौर नंदकुमार घोडिले पक्षपात करत असल्याचा आरोप संदीपान भुमरे यांनी केलाय. त्यानंतर भर व्यासपीठावर संदीपान भुमरे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात तुतुमयमय झाली. प्रोटोकॉल का पाळत नाही असा प्रश्न संदीपान भुमरे यांनी विचारला, तर चंद्रकांत खैरे यांनाही संदीपान भुमरे यांनी दम भरला. त्यानंतर संदीपान भुमरे यांच्याकडून पुस्तक आडवे लावत चंद्रकांत खैरे यांची टिंगल करण्यात आली. माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे शिवसेनेत होते. शिवसेनेतील बंडानंतर खैरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत तर भुमरे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये नेहमी आरोप प्रत्यारोप हे सुरूच असतात. लोकसभा निवडणुकीत खैरे यांचा पराभव भुमरे यांनी केला होता. तो पराभव चंद्रकांत खैरे यांच्या चांगल्या जिवारी लागला होता. त्यानंतर दोन्ही नेते संधी मिळेल तेव्हा एकमेकावर टीका करत राहिले, परंतु आता व्यासपीठावरच सर्वांसमोर त्यांच्यात तुतुमयमय झाली. या प्रकाराची चांगली चर्चाही रंगली. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या या दोन्ही गटातील वाद अधिकच रंगणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.